राज्य सहकारी बँकेकडून शेतकऱ्यांसाठी 10 कोटींची मदत जाहीर झालेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातील महत्त्वाच्या तब्बल 50 ठळक बातम्या घेऊन आलो आहे. शेतकऱ्यांना दिवाळी बोनसपासून नुकसान भरपाईपर्यंत, pik vima, 5,000ची आर्थिक मदत, राशन, कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजनेतील नवीन अट, PM किसान योजनेचा 21वा हप्ता कधी येणार, अशा एकापेक्षा अनेक महत्त्वाच्या घडामोडी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. दुष्काळातील सर्व सवलती अतिवृष्टीलाही लागू करणार, मुख्यमंत्री फडणवीस यांची महत्त्वाची घोषणा. पुढील आठवड्यात मदतीची घोषणा. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देण्याचा प्रयत्न. मदतीसाठी eKYCची अट शिथिल करण्यात आली. राज्य बँकेकडून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 10 कोटी, प्रशासक विद्याधर यांची माहिती. मुख्यमंत्र्यांकडे धनादेश सुपूर्द. eKYCमुळे लाडक्या बहिणी त्रस्त, आधार OTP येईना, मोबाईल नंबर देखील जुळेना, अडचण संपेना. ऑक्टोबरची सुरुवात पावसाने, मान्सूनचा हंगाम संपला. ऑक्टोबरमधील पाऊस ठरणार अवकाळी. मुंबईत भाज्यांचे दर कडाडले, पावसामुळे पिकाचे नुकसान, बाजारात आवक घटली, किमती शंभरी पार. या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. राज्यात सरासरी 20% अधिक पाऊस, मान्सून हंगाम मराठवाडा अव्वल. पुराने अनेक विक्रम मोडले. यंदाचा मान्सून हंगाम गत 100 वर्षातील सर्वात वेगळा. कधी मिळणार प्रधानमंत्री किसान योजनेचा 21वा हप्ता, म्हणजेच की पुढील हप्ता? या शेतकऱ्यांना मिळणार नाहीत पैसे, काय आहे कारण? संपूर्ण सविस्तर अपडेट पुढे याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. 78,407 लाडक्या बहिणी ठरल्या पात्र, फेर सर्वेक्षण झाले त्यामध्ये पात्र ठरल्या, खात्यावर लाभ जमा होणार. 92,902 लाभार्थी अपात्र. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे. पीक विम्याची रक्कम दसऱ्यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करा, शेतकऱ्यांची मागणी. ई पीक पाहणी ॲपमध्ये त्रुटी, प्रशासनाने लक्ष द्यावे. केंद्र सरकारने रब्बीचे हमीभाव केले जाहीर. हरभऱ्याच्या हमीभावात 225 तर करडईच्या हमीभावामध्ये 600 रुपयांची वाढ. पीक पाहणीबाबत सरकारचा मोठा निर्णय. पीक पाहणी मदतीचा अडथळा दूर. ई पीक पाहणीद्वारे 1 कोटीहून अधिक हेक्टर क्षेत्रांवरील खरीप पिकांची नोंदणी झाली आहे. अद्यापही सुमारे 45 लाख हेक्टरवरील पिके पाहणी बाकी आहे. याच दरम्यान 100% पीक पाहणी होणार असून 1 ते 31 ऑक्टोंबर 2025 दरम्यान प्रत्येक शेतावरील पीक पाहणी सहाय्यकामार्फत पूर्ण करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत आदेश.
राज्यामध्ये सर्वदूर झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झालेला असतानाच त्यांचे पडसाद नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सर्वसाधारण सभेत देखील उमटले. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी असा ठराव मंजूर करत बँकेच्या सभासदांनी जिल्हा बँकेला आर्थिक पॅकेज देण्याची आग्रही मागणी केली. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, परंतु आपल्या राज्यातील नाही, कर्नाटकातील. कर्नाटकात पीक नुकसानीची प्रति हेक्टर 8500 रुपये अतिरिक्त भरपाई मिळणार, म्हणजेच की एकूण 18,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई मिळणार आहे. महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आपल्या राज्यात देखील 18,000 रुपये हेक्टरी नुकसान भरपाई द्यायला पाहिजे का, हे तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. ओला दुष्काळ समजून मदतीचे पॅकेज एका आठवड्यात. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त व पूरग्रस्तांना येत्या 8 दिवसात सर्वसमावेश मदत जाहीर केली जाईल आणि मदतीची रक्कम दिवाळीच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. 70% कडधान्य धान्यांची आवक घटली. अडत बाजार गप्पगार. 2 दिवसांपासून शुकशुकाट. जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समितीला अतिवृष्टी पुराचा फटका. शेतकऱ्यांना हेक्टरी 8,500 रुपये हा शेतकऱ्यांचा अपमान, वंचित आघाडीचे सुजात आंबेडकर यांचा आरोप. पूर्णा कारखान्याचे ऊस उत्पादकांना दसरा गिफ्ट, 106 कोटी रुपये खात्यात जमा, 70 रुपये प्रति टन याप्रमाणे रक्कम जमा केली. अतिवृष्टीग्रस्त प्रत्येक कुटुंबाला 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ, 5 लिटर केरोसिन, 3 किलो तूरडाळ मोफत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. पिठाच्या गिरण्या बंद असतील तर तिथे 10 किलो अतिरिक्त म्हणजेच की 20 किलो तांदूळ दिलं जाईल. जिल्हा बँकेचे 1585 कोटी रुपयांचे कर्ज माफ करा ठराव, खासदार भुमरे, आमदार सतीश चव्हाण यांची सभेमध्ये पाठ. दसरा दिवाळीला आनंदाचा शिधा मिळणार नाही. दिवाळीसाठी एसटीने दिले 10% हंगामी भाडेवाढीचे चटके. 15 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर या काळात मिळणार तब्बल 1100 कोटी. शेतकऱ्यांना ते 2200 कोटींचा निधी हा कोणत्या शेतकऱ्यांसाठी? अतिवृष्टीग्रस्तांना 2200 कोटी रुपयांच्या मदतीचे वितरण सुरू झाल्याचे मुख्यमंत्री devendr fadvnis यांनी मराठवाड्यात अतिवृष्टीची पाहणी करायला गेले असताना स्पष्ट केले की हा निधी ऑगस्टपर्यंत झालेल्या अतिवृष्टीचा फटका बसलेल्यांसाठी आहे. बँकांकडून वसुली नाही. शेतकऱ्यांना बँकेच्या नोटिसा यायचे प्रकरण एकाच जिल्ह्यात झाले आहे. त्या नोटिसा जुन्या आहेत. तेथे बँकांना स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. बँकांना कोठेही वसुली करू देणार नाही, मुख्यमंत्री devendr fadvnis यांनी स्पष्ट केले.
केळीचे भाव कोसळले, शेतकरी सोलून निघाले, संकट पाठ सोडेना, व्यापाऱ्यांकडून देखील केली जाते अडवणूक, खर्च लाखात आणि उत्पन्न मात्र हजारात. बोगस दिव्यांग प्रमाणपत्र आढळल्यास नोकरी जाणार, दिव्यांग प्रमाणपत्राची तपासणी होणार, तुकाराम मुंढे यांच्याकडून दणका. भगव्या पिवळ्या झेंडूंची शंभरी ओलांडली, 70 रुपये किलो असणाऱ्या झेंडूने शंभरी ओलांडली आहे. लिटरला अडीचचा फरक, गोकुळकडून दसरा बोनस, नवीद मुश्रीफ यांची माहिती. गाय दुधास 1.45 रुपये आतापर्यंतचा उच्चांकी दर. आणखीन एक अट, लाडक्या बहिणींना आता याबाबत देखील द्यावी लागणार माहिती, अन्यथा लाभ थांबणार. नवीन नियम कोणता बघूयात. नुकताच लाडकी बहीण या योजनेसाठी लाभार्थ्यांची eKYC बंधनकारक करण्यात आली असतानाच आता आणखी एक महत्त्वाची अट, महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. यात राज्य सरकारने घेतलेल्या नव्या निर्णयामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या घटणार आहे आणि या योजनेतील लाभार्थ्यांच्या सोबतच आता पती किंवा वडिलांची eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच त्यांचे वार्षिक उत्पन्न किती आहे याची आता राज्य सरकारकडून पडताळणी केली जाणार. लाडक्या बहिणीची eKYC तांत्रिक कारणामुळे अडचणीत, अधिकृत संकेतस्थळावर एरर येत असल्याची ओरड. 2 महिन्याच्या आत eKYC करणे बंधनकारक, मोबाईलवर लॉग इन करताना येत नाही OTP. आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत नवीन अट देखील आपण पाहिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा, आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळणार. 5 ऑक्टोबरपर्यंत पंचनामे पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्यात. काढणीच्या तोंडावरच घात, अतिवृष्टीने सोयाबीन कुंजले, शिवारांनी चिखल, पेरणीपासून मळणीपर्यंत 18,500 रुपये प्रति एकर खर्च वाया गेला. राज्य शासन पूरग्रस्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि या भागातील शेतकरी, आपत्तीग्रस्त नागरिकांना टंचाईप्रमाणेच सर्व सवलती व उपाययोजना लागू करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री devendr fadvnis यांनी दिली. पूरग्रस्तांकडून कर्ज वसुली करू नका अशा देखील सूचना बँकांना देण्यात आल्या. महायुतीचा अजब निर्णय, पूरग्रस्तांच्या मदतीसाठी शेतकऱ्यांकडून वसुली, ऊसासाठी प्रति टन 15 रुपये कपात. जालना तालुक्यातील 62 नुकसानग्रस्त गावांचे पंचनामे पूर्ण. खरीप हंगामात 86,356 हेक्टर पेरणी. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी. घोषणाबाजी करीत आक्रमक शेतकरी घुसले आयुक्तालयामध्ये, आंदोलकांनी बॅरिकेड्स तोडले, कर्जमाफी आणि ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी.
DCCच्या सभेत एकरकमी कर्जफेड योजनेस मुदतवाढ द्यावी, पुराच्या संकटामुळे सभासदांनी मांडली सूचना. आता सोने खरेदी करणे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर, गुंतवणूकदार पुढे. ग्राममधील खरेदी आता मिलीग्रॅमवर. वर्षभरांपूर्वी सोन्याचा दर होता 75,000, आता लाखांवर गेला. आणि आजचा सोन्याचा भाव काय होता याची अपडेट पुढे पाहणार आहोत. बाजार समिती सभापती उपसभापतीचे मानधन वाढले, त्या आदेशांची प्रतीक्षा. उत्पादनाचे निकष ठरले, सर्वाधिक 25,000 ते सर्वात कमी 5,000ची वाढ. GST कपातीमुळे उत्साह, वाहनांची बुकिंग दुपटीने वाढली. फेस्टिवल मूड, त्यात बचतीची आली संधी. कारची किंमत 1 लाख रुपयांपर्यंत कमी. पडताळणी होणार, बोगस दिव्यांग प्रमाणपत्र आढळल्यास आता जेल होणार. नोकरी बळकावणाऱ्या कर्मचाऱ्यांवर चौकशीचा फेरा. सोयाबीनची माती, कपाशीच्या वाती, पोरस तांदूळवाडी, त्यासोबतच निमक कवळा परिसरात पिकांचे नुकसान, मेहनत वाया, आर्थिक तणाव वाढला. तुमच्या जिल्ह्यात कशा प्रकारे नुकसान झाले, किती हेक्टरी नुकसान झाले आणि तुमचे वैयक्तिक नुकसान किती झाले याची अपडेट म्हणजेच की आम्हाला पाहिजे. त्यामुळे तुम्ही तुमचा जिल्हा, तुमचा तालुका तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा. उडीदाच्या दरात घसरण सुरू, 4,950 रुपये क्विंटल मिळाला भाव. मागील 20 दिवसांपासून दिसून आला परिणाम. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, दिवाळीपूर्वी मिळणार बोनस. केंद्रीय सरकारने त्यांच्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी बोनस जाहीर केला आहे आणि अर्थ मंत्रालयाने याची पुष्टी करणारा आदेश देखील जारी केला. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी 30 दिवसांचा बोनस मंजूर करण्यात आला. अर्थ मंत्रालयाने जाहीर केले आहे की 2024-25 साठी ग्रुप सी आणि नॉन राजपत्रित ग्रुप बी कर्मचाऱ्यांना 30 दिवसांच्या पगारा एवढा बोनस मिळेल. बोनसची रक्कम 6,908 रुपये निश्चित करण्यात आला. पाहिजे तितकी पावर मिळणार, 48 तासातच वीज भरा वाढणार. 157 किलो वॅटपर्यंत वीजभार वाढविण्यासाठी महावितरणच्या संकेतस्थळावर अर्ज करा. सोने प्रचंड महागले, बघूयात आजचे सोन्याचे भाव कशा प्रकारे होते. तर सोने प्रचंड महागले असून आज भाव थेट 1,18,640 रुपयांवर पोहोचले आहेत. सोन्याच्या दरामध्ये आज 1,200 रुपयांची वाढ नोंदवण्यात आली. त्यामुळे मुंबईत आज 24 कॅरेट सोन्याचे प्रति 10 ग्रामसाठी भाव 1,18,640 तर 22 कॅरेट सोन्याचा भाव 1,08,750 रुपयांवर पोहोचला आहे. याशिवाय 18 कॅरेट सोन्याचे भाव 88,980 रुपयांवर आले.
1 नोव्हेंबरपासून ऊस गाळप हंगाम. राज्यातील बहुतांश भागांमध्ये मुसळधार पावसाने पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अजूनही काही भागात पूर परिस्थिती आहे. त्यामुळे 2025-26 या वर्षीचा ऊस गाळप हंगाम राज्यात 1 नोव्हेंबर 2025 पासून सुरू होणार आहे. मंत्री समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी प्रति टन 10 रुपये कपात आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी प्रति टन 5 रुपये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला. गॅस सिलेंडर महागले. या महिन्यामध्ये गॅस सिलेंडरचे भाव काय आहेत बघूयात. महिन्याच्या सुरुवातीलाच सामान्य नागरिकांना धक्का देणारी बातमी समोर आली. गॅस सिलेंडरचे दर सर्वसामान्यांसाठी कशाप्रकारे वाढले बघूयात. पहिले 852 रुपये मोजावे लागतात, आता 922 रुपये मोजावे लागणार आहेत. हे दर जिल्ह्यानुसार कमी जास्त असू शकतात. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि दिलासादायक अपडेट म्हणता येईल. आता मान्सून संपला. भारतात 4 महिन्याचा मान्सून हंगाम संपला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार या हंगामात 837.2 मिमी पाऊस झाला आहे. यंदा 8% पाऊस अधिक पडला आहे. तसेच ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात सामान्य पावसापेक्षा 15% जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे. याच दरम्यान डिसेंबरपर्यंत तामिळनाडू, आंध्र प्रदेशचा किनारा भाग, त्यासोबतच रायलसीमा आणि केरळ आणि कर्नाटकच्या काही भागात जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे.